येवल्यातील युवा कार्यकर्ते महेश गादेकर यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या जिल्हा संपर्क प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार येवल्यातील युवक कार्यकर्ते महेश गादेकर यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या जिल्हा संपर्क प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. जिल्हाध्यक्ष चेतन कासव यांनी नियुक्तीचे पत्र गादेकर यांना दिले असून नाशिक येथील राष्ट्रवादी भवन येथे मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पगार यांच्या उपस्थितीमध्ये हे नियुक्तीपत्र देण्यात आलं. गादेकर यांच्या निवडीनंतर समता परिषदेचे दिलीप अण्णा खैरे तसेच येवल्यातील कार्यकर्त्यांनी गादेकर यांचे अभिनंदन केले आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
माननीय नामदार श्री छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशानुसार अ, मला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा संपर्क प्रमुख या पद हे पद देण्यात आले आहे. तरी अ, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अ, वाढीसाठी मी संपूर्ण जिल्हाभरात अ, पूर्ण मेहनतीने काम करेल. तरी जिल्हाभरातील युवकांनी अ, संदर्भातील काही कामासाठी मला संपर्क करा. अ, जिल्हा संपर्क प्रमुख हे पद अ, ना माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांनी अ, मला दिल्याबद्दल अ, व तसेच अ, जिल्हाध्यक्ष चेतन कासव आणि दिलीप अण्णा खैरे यांचे मनापासून मी आभार मानतो.
येवला तालुक्यातील लाखो शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केलेले कृषी क्षेत्रातील अग्रगण्य नाव भारत सीड्स येवला. सर्व प्रकारच्या रासायनिक व जैविक खतांसाठी भारत सीड्स येवला यांची दुसरी शाखा. एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण हॉटेल बळीराजा नॉनव्हेज शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला.